मंडळी, जय जवान जय किसान. श्री गणेशा करूया व्हिडिओचा. अं, शुभ सकाळ सर्वांना, रामकृष्ण हरी. आणि आता महाराष्ट्रातील अनेक बैल या मैदानात, श्रीनाथ केसरी मैदानात उपस्थित झालेले आहेत. आपण सुरुवात करूया या बैलापासून आणि संपूर्ण कुठली बैल आलेत किंवा काय. या मैदानात एक असा इतिहास असणार आहे की कोण कधी येईल, कुणाची गाडी मारून जाईल सांगू शकत नाही. अशी बैल आल्यात संपूर्ण महाराष्ट्रभरातून या ठिकाणी कालपासूनच बैल आलेले आहेत. बघू शकताय, आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
कुठून आला किंवा काय?
जालना जिल्हा, कृष्णपूरवाडी.
हा. आणि बैलाचं नाव?
भारत.
किती बैल आणलेत?
दोन आणलेले. हरणे आहे तो.
हरणे आणि भारत दोन आणलेत.
हम्म.
काय तिकडं फायनल वगैरे?
हा, दोन नंबर केलेले ना.
होय.
हा.
आता काय इथं काय अपेक्षा आहे?
होईना आता काहीतरी.
बर बर बर.
आलो ते.
किती किलोमीटर वरून आलाय?
साडेपाचशे किलोमीटर आहे.
साडेपाचशे किलोमीटर वरून आल्यात. बघा, नाद लागतो त्याला. आणि अं, मैदानात पोस्ट झालेले आहेत. त्याचबरोबर आता तिकडं पण बैल आहेत. आपण सर्व बैल घ्यायच्यात. अं, कुठली कुठली बैल आल्यात किंवा काय बघू शकता. इथं पण अंगावरती नंबर असलेलीच बैल आहेत. सगळा साज घेऊन यायला लागतोय, खायला प्यायला वैरण. आणि दादा आहेत आपल्या बरोबर. हो हो हो. दादा नमस्ते.
नमस्ते.
कुठून आला काय?
जामखेड.
जामखेड.
हा.
कर्जत जामखेड.
हा, कर्जत जामखेड.
बघा, जामखेड वरनं. काय नाव आहे बैलाचं?
रतन.
रतन नाव आहे.
हा.
आणि कर्जत जामखेड वरनं आलेत. काय तिकडं फायनल वगैरे?
हा, फायनल आत्ता परवा दिवशी.
पर- परवा पण नंबर दिसतात अंगावर.
हा हा.
परवा फायनलला राहिलेला आहे.
हा, परवा फायनल. तीन नंबरचा मानकरी.
आणि आता पायरा?
पहिला आहे काय बाजीराव.
बा आदत मध्ये का?
हा, घरचा साज आहे.
घरचा साज.
हा, घरचा.
बघा, घरचा साज पळवाय बी नाद लागतो. आदत मध्ये पायरा आहे, बघू शकताय तुम्ही. पाठीमाग तो त्यांचा बांधलेला आहे आदत. इकडं व्हिडिओच्या हा त्याचे बी गोल आलाय. एकच शिंग आहे का त्याला?
भारतात.
हम्म. मित्रांनो, बघू शकताय. काय नाव आहे म्हटलं? बाजी. आदत बच्ची आहे, परंतु ह्याचा पण फायनल झालेला आहे. कुठल्या मैदानात झाला फायनल?
तीन फेऱ्यात अं, जावळ्याच्या तीन फेऱ्यात तीन नंबर केला.
होय, जवळ्याच्या तीन फेऱ्यात तीन नंबर केलेला आहे. बघू शकताय. आणि आज या फॉर्च्युनर मैदानासाठी सज्ज आहेत. नंबर कुणाचा येईल काय येईल, परंतु नाद असतो, माणसाला सहभागी व्हायचं असतं. या मैदानात गट काढला तरी टू व्हीलर. आणि आज पण बरीच बैल आलेले आहेत. त्या बैलांचा व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. बघा, आत्ताच धुवून आणलाय मस्तपैकी. तलाव बी पलीकडे पाठीमागे दाखवा जरा.
पाठीमागं तिकडं मैदानाच्या तलाव आहे आणि तलावातनं आता सकाळ सकाळी बैलाला आंघोळ घालून आणलेली आहे दादांना. दादा नमस्ते, कुठून आलाय काय?
संभाजीनगर,
छत्रपती संभाजीनगर वरून आलेले आहेत. आणि काय नाव आहे बैलाचं?
लासूर स्टेशन. पुष्पा.
पुष्पा. आणि दुसरा मारी, तो मारी का?
मारी. हा.
बघा बैल बघू शकताय, कुठली बैल काय करतील, सर्वांना सावध राहायचंय. आणि हा पुष्पा आहे, चांगला पळतो त्यांच्या भागामध्ये आणि त्यांचाच मारी. बैलांची बघा तुम्ही, बैल एवढे हत्तीसारखी पाळलेली आहेत, परंतु बांधण्याची पद्धत बघितली तर अं, तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त आणि निवांत बैल उभी राहतात, एका रश्शीवरती बैल उभी राहतात. आणि हे सांभाळण्याचं मालकाचं प्रेम असतंय आणि ते प्रेम दिसून येतं. बघू शकताय एकदम बांधण्याची पद्धत किंवा काय. अजून इकडं सुद्धा बैल आहेत, नवनवीन बैल आपल्याला ओळखीची होणार आहेत आज. या तुम्ही, या तुम्ही, चला. मारत नाही ना? काय नाव आहे?
बादल.
बादल. कुठून आलाय?
आर्यू, तालुका जिल्हा परभणी.
आदत मध्ये हा एकच आणलाय का?
हो, फक्त
आदत मध्ये पाहणार. आणि कुणाचा पायरा काय?
कुणाचा? बादलचा, बीडचा.
कुठला? बीडचा होय. बर बर बर. आदत मध्ये पाहणार आहे गाडी?
नाही, दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये पाहणार आहे. ह्या दुसरा आहे का?
हो, आपण जामखेडला केलेला आहे दोन नंबर.
बघा
हा, तेव्हा आदतच होतो असं.
जामखेडला केलाय दोन नंबर. हा हा हा. नमस्ते.
जामखेडला झाला तेव्हा.
काय आज अं, एवढ्या लांबून आलाय, कसं काय नियोजन?
नियोजन अं, चांगलं आहे त्याला. आम्ही जामखेडला दोन नंबर केला, तेच बैल टाकलेला इथं.
बर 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 बर.
हं. दोन नंबर केला वासरांनी जामखेडला आजमध्ये, तेच पायरा आहे.
हम्म हम्म. हा. नक्की शुभेच्छा. बघा प्रत्येक जण अपेक्षेनं आलेला असतो. पलीकडे पण एक बैल बांधलेला आहे, ते कोणाचा आहे काय? हा हा या पलीकडे पण एक बैल बांधलेला आहे. सगळी बैल बघायला मिळतील घर बसल्या तुम्हाला, अं, संपूर्ण बैल बघायला मिळतील. कारण अं, जामखेड किंवा त्या भागातील बैल आपल्याला इतक्या लांब जाता येत नाही. आपल्याकडे आल्यानंतर ना ती बैल दाखवणं आपलं काम आहे. बघा थंडी लागू नये म्हणून कसं नियोजन आहे, चादर आहे किंवा झूल टाकलेली त्याला. अं, दादा नमस्ते, कुठून आलाय काय?
नमस्ते, आम्ही जालना जिल्हा.
जालना जिल्ह्यातून. काय नाव आहे बैलाचं?
पक्षा.
फायनल वगैरे तिकडं?
तिकडे केलेले आहे ना.
हा हा.
हा.
किती फायनल झाले काय?
तिथं या या बा- पहिले शंकरपटात पळत होता, फक्त तीनच फेरे झाले, तीनच मैदान झाले त्याला.
हा.
एक सेमी फायनलला राहिलेला.
बर बर बर.
हा, क्वार्टर फायनलला नाही, एक नंबर केलेला आहे त्याने. हो.
बघा फायनल क्वार्टर फायनलला सुद्धा राहिलेला आहे आणि एक नंबरचा मानकरी क्वार्टर फायनलला झालेला आहे. अशी बैल अजून आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया.
तर चल मित्रांनो, बघा इथं पण बैल बसलेला आहे आणि बसलेला उठवाय नको आपण, मालक आहेत. दादा नमस्ते, कुठून आलाय काय?
नमस्ते. नेवासा अंतरवाली.
नंबर वगैरे टाकलाय, कुठं फायनल करून आलाय?
जामखेड.
जामखेडला.
हो.
कधी मैदान होतं?
आता तीन दिवस झाले.
बर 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 बर.
हो, गट्टू फायनल, सभापती केसरी.
होय, हा गट्टू फायनलला नंबर करून आलाय. आणि काय नाव आहे वासराचं?
हो, विराट.
विराट.
हो.
बघा एवढ्या लांबून आलेत आणि आज काय आदतच आहे का?
हो, आजच.
कुठला पायरा आहे काय?
पायरा नाही सांगू शकत.
ह्या भागातला आहे का?
हा, नाही, तिकडं आमची. हो, जामखेड भागातलाच आहे.
बर बर, ठीक आहे. प्रत्येकाला पायरा म्हणजे मैदानातच दाखवणार काय असेल ते काम.
हो, हां, हो, धन्यवाद.
चला शुभेच्छा तुम्हाला. चला त्याचबरोबर इकडं ब्लॅक टायगर आहे बघा. सध्याला महाराष्ट्रात गावठी धुमाकूळ अं, पाहायला मिळतोय आपल्याला, बघू शकताय. ओ कोण आहे? या की. मित्रांनो बघा कसं आहे, जबरदस्त.
रशी पकडायला रुको रुको रुको. बहुत
हा हा मारतो ना.
मारीत नाही, पण त्याचं काय बैल आहे शेवटी.
हा हा हो बैल आहे शेवटी. दादा नमस्ते.
एक मिनिट थांबा.
हा हा नका लाव हातात सुद्धा राहतात.
हं, हा नमस्ते.
हा कुठून कुठून आलाय किंवा काय?
आम्ही का औरंगाबाद संभाजीनगर.
हा मित्रांनो बघा, आणि काय नाव आहे त्याचं?
याचं नाव मुंगळा आहे.
गावठी धमाका किती काय पळतोय तिकडं, फायनल झाल्यात काय?
आमच्या तिकडं हिंदकेसरी लखनमध्ये एक फेरा पडेल, ते चांगल्या नंबरात बसला होता.
हा बर बर बर. लकोनबर बी पळलाय.
हा,
आणि दुसरा शंकरपटला पळतोय.
शंकरपटामध्ये त्याने ड गटामध्ये अं, चार नंबर लगातार सलग केलेले आहे.
हा होय.
भोला म्हणून आणि एक आतिश वर्माचा मल्हार म्हणून.
खिल्लार आहे का गावठी आहे?
हे अं, जर्सीमध्ये मिक्स आहे खिल्लार, बक्यास बकसूर जातीचा बैल आहे.
मिक्स आहे, मिक्स आहे. मित्रांनो बघा गावठी जातीचा बैल आहे, तुम्हाला दिसतंय त्याच्या रचनेहून, आणि गावठी बळ आहे. आणि तो पलीकडचा काय नाव? आझाद आहे ना, चित्र्या बरोबर पळतोय.
हा,
मित्रांनो बघा पाठीमाग आता आपल्या आमच्याकडे दिलाय तो चित्र्या पांढरा, आपल्याकडं चित्र्या दिलाय. आता परवा दिवशी दोन नंबरचा मानकरी चोराड्यात झाला, त्या चित्र्या बरोबर हा बैल पळतोय. काय त्याचं थोडस किती फायनल झालंय काय?
याचा फायनल दोन चित्रामध्ये एका जागेवर आम्हाला शाईन गाडी भेटली होती आणि एका मुंबईला घाट गाजवला होता ना, तिथं तीन फेऱ्यामध्ये दुसरा नंबर केला, बुलेटची मानकरी झालं होतं चित्र्यानं हजार.
हा हा
हा, आणि झालटा फाट्यामध्ये हिंदकेसरी लखनमध्ये एक नंबर केलेला आहे.
हा जालट्याला आलो होतो आम्ही मैदानाला.
अं, शंकरपटामध्ये बी लगातार नंबर करतो आम्ही, पहिला दुसरा तिसरा.
हा बघा मित्रांनो नंबर मधला बैल आणि बैल ठेवलाय कसा, शरीर रचना बघा, चारी बाजून बैल बघा तुम्ही, एकदम जबरदस्त मापाटापाचा बैल आहे. काय नाव म्हटला? आझाद. आणि आपण माझ्या मते जालट्याच्या मैदानाला बघितलाय पळताना.
इकडं कोणाच आहे? इथे एक बसलेला आहे कॅप्टन. कुठं एमपी वरून आलाय, ज- जालना. हा, याचं नाव कॅप्टन आहे. एमपी का जालना?
बैल घेऊन येत आहे आम्हाला हायवे
एमपी वरून आलाय. हा हा एमपी, ठीक आहे ठीक आहे. बैतूल मध्य प्रदेश वरून आलाय. आ जाओ.
एक हजार किलोमीटर लांबून आला बैल. अकराशे.
असा घे इकडून बा.
ऍड होणार आहे ऍड होणार आहे.
हा ए हा नाही नाही हम्म.
नाही नाही, त्या बैलाकडे नाही जातो, लांबूनच काढणार.
मित्रांनो बघा, हा बैल आता आपल्याला हिंदीत बोलायला लागेल. अं, कहाँ से आए?
बैतूल जिले से, मध्य प्रदेश जी.
बैतूल, मध्य प्रदेश. कितना किलोमीटर है?
ग्यारह सौ किलोमीटर.
अकराशे किलोमीटर वरनं बैल आलेला आहे. ना, नाम क्या है उसका?
कैप्टन.
कैप्टन है. उधर क्या भागता है कि नंबर बिंबर क्या निकाला है क्या?
पहली नंबर निकाला है अभी तक तो, एक नंबर पे आया है जहाँ भी गया है जी.
हाँ, पर एक ही नंबर पे आए. आपके उधर कैसी रहती है शर्यत?
बोलो ना.
सेकंड की रहती है क्या, शंकरपट रहता है, क्या है?
अब इसका तो उतना नॉलेज है नहीं मुझे पट का.
हाँ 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 ठीक है. नहीं, आपके इधर कैसा दौड़ता है, मतलब क्या शर्यत हो रहती है?
उनके तरफ अ, दो गाड़ी का ट्रैक होता है और शंकरपट में दौड़ता है.
ठीक है.
जी राठौर, बैतूल, मध्य प्रदेश, इनका बैल है वो. अभी सोलह लाख अकरा हजार की खरीदी उनकी संभाजीनगर से.
हाँ. बघा बघा मित्रांनो, मध्य प्रदेश एमपी वरून अकराशे किलोमीटर वरनं बैल आलाय. सांगायचं महत्व एवढंच की अं, एवढ नाद असला की कुठूनही माणूस येतोय. अकराशे किलोमीटर not a joke म्हणलं. आपल्याला अकरा किलोमीटर जायचं अवघड वाटतं, परंतु एवढ्या लांबून आलाय आणि याला नाद म्हणतात. मित्रांनो बघू शकता, चुलबिल पेटवायचा बेत चालू आहे जेवण बिवण बनवायसाठी. अं, दादा नमस्ते. कुठून कुठून आलाय काय?
नमस्ते. संभाजीनगर.
आणि अं, काय अं, काय नाव आहे याचं?
शंभू.
फायनल वगैरे तिकडं
तिकडं फायनल मध्ये एक नंबर दोन नंबर पळतोय.
पळतोय.
हम्म.
आणि आता काय आदत मध्ये का दुसरा?
दुसऱ्यामध्ये.
पायरा?
पायरा बावऱ्या.
कुठला?
तो साखरवाडीचा.
बर बर, साखरवाडीचा, सर्जेच्या गा- दावणीचा.
हा.
बावऱ्या बरोबर आहे आणि चांगला कोंड आहे बघा. किती किलोमीटर पडलं?
आम्हाला साडेपाचशे.
कधी आलाय?
रात्री आलतोय दोन वाजता.
हो. जेवणा बिवणाचं काय?
सगळे व्यवस्था सोबत आहे.
बर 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 बर. असा लागतोय बंदोबस्त. नाद असला की काही करू शकतो ना. हा आदत आहे का?
हा तो आदत रायफल आहे, हा.
हा, हे- ह्याचं काय नियोजन आहे?
याचं नियोजन आदत आदत मध्ये.
आदत मध्ये कुठल्या बैला बरोबर?
हो. तो लक्षामध्ये.
कुठला लक्ष इकडचं?
कोणता रे? पळस मंडळ.
पळस मंडळ. मित्रांनो, पळस मंडळाचा लक्ष बघू शकताय तुम्ही, त्याच्याबरोबर हा नियोजन झालेलं आहे. आणि चांगलं देशी गर्णिकीचा राजा त्या पद्धतीतलं वासरू आहे. जबरदस्त शरीर यष्टी आणि चांगलं वासरू आहे. आता उद्या आप- आपल्याला पळताना बघायला गावल. हा मैदान उद्या आहे, परंतु आजच जत्रा इकडे फोटो जरा. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून आलाय काय?
जालना जिल्हा, परतूर तालुका, लांडकदारा इथून आलो.
बरोबर. काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव मल्हार आहे.
मल्हार आहे. आणि काय तिकडं फायनल वगैरे आपली केलेलं आहे ना?
हा, फायनल केलेला आहे. हा, कळसंबरमध्ये तीन नंबर आहे.
हा हा. आणि बाकी काय बिन ह्याला पळतो का तिथं शंकरपट वगैरे?
शंकरपटाला नाही, तीन फेऱ्याच्या मैदानालाच पळतो.
मग तीन फेऱ्यालाच पळतोय.
हो.
आज आला इकडं अपेक्षेनं, देखना बैल आहे खिलारा.
हा, बैल लेख नाही.
आणि तो मग घरचीच पळवणार गाडी?
हा घरचा आहे. हा, घरचीच, ह्या घरच्या गाईचा कोण.
बर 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 बर. आणि आदत मध्ये पाहणार का कसं?
हा हा आदत मध्ये घरच्या गाईचाच कोण आहे.
हम्म, हीच गाडी पाहणार आहे.
हा, हीच गाडी पळणार आहे.
बघा घरचीच दोन्ही बैल. आणि नाव काय तुमचं म्हटलं?
माझं मोहन राऊत.
बर बर बर. शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या मैदानासाठी.
धन्यवाद. आणि हे सर्व मित्र कंपनी आमची.
बघा एका हा
हे मल्हार बैलाचे मालक आहेत आणि ह्या ह्यांचा अं, बलमा यांचा आहे.
हा हा बघा
हे सर्व मित्र कंपनी हे अं, बाबळगावचे आहेत, काही संकनपूरचे आहेत, काही सावरगावचे आहेत.
मित्र परिवाराशिवाय होऊ शकत नाही.
मित्र परि मित्र परिवाराशिवाय हे होऊ शकत नाही. मित्र परिवार असल्याशिवाय काहीच होत नाही.
चला चला, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बघू शकताय. नमस्ते.
नमस्ते.
इकडं गावठी धमाका आहे.
गावठी धमाका डबल.
हा, काय नाव आहे?
बलमा.
पाठीमाग आला होता ना एकदा आपण घेतला.
हा, पे, पे, पेडगाव पेड पेडगावला आलता ना.
हा, पेडगावला पेडगावला बघा गावठी धमाका आपण पेडगावला बघितला होता आणि आज सुद्धा इथं मैदान गाजवाय आलाय.
गावठी धमाका. हा, यावेळेस आदत घेऊन पळणार आहे बलमा.
आदत घेऊन. हेच आदत का तुमच्या इकडचाच आहे?
हा, हाच आदत घेऊन पळणार आहे. हा, आमच्या इकडला ते.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव शंकर आहे.
शंकर आहे.
हा.
बरोबर. का पळालाय का पहिला?
हा, प पहिल्यांदा पळालेला आहे ना.
हम्म हम्म.
पल्ला झालेला आहे, त्यासोबत पेरा झालेला आहे.
बर बर बर
हा, पहिल्या वेळेस पेडगावला आलता बलमा.
बर बर बर. आपण बघितलाय पाठीमागा व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्याबरोबर आदत बच्चा आहे ह्यो शंकर. चालू आहे की इथं शेजारी आंघोळ करायचा ना तिथं. मस्त पैकी आंघोळ चाललेली व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. पण कुठं का होईना आंघोळ करतो ह्याला महत्व नाही तर काय काय चार चार दिवस हिंडतात बैलावर तशीच, याला नाद म्हणतात. हा पण कोण आहे बोलणार? तुफान. कुठनं आलाय काय?
परतूर.
परतूरवरून. आणि काय फायनल वगैरे तिकडं
फायनलही मारलेले ते.
लय मारलेले.
हो.
तुफान नाव आहे का?
हो, तुफान एकावन्न एकावन्न शंकरपटात कमी जास्त त्याचे शंभर जोरी नंबर गेले असं.
हा होय.
हो.
मित्रांनो बघा, आणि आता काय दातीला चौसा.
चौसा चौसा.
बघा चौसाय दाती पण सांगितलं की शंकरपटात शंभरच्या वरती फायनल आहेत. अशी नवनवीन बैल बघायला भेटणार. कोणी म्हणायचं नाही की मी इथं गटाला कोण कोणाला मारू शकतो इथं सांगू शकत नाही. अशी बैल आज या मैदानात उपस्थित झाल्यात. सर्व मित्रमंडळी फक्त विमल खाली ठेवा.
बघू इकडे या. इकडं बघा गावठी धमाका गिर.
गावठी धमाका आमचा.
हा गिर आहे ना?
चिक्या गिर हो, लाल कंधारी.
गिर आहे का लाल कंधारी? गावठी घरचाच आहे का? काय नाव आहे त्याचं?
हो, घरचा चिक्या.
चिक्या. आणि काय तिकडे पळतोय का?
हम्म हा,
आणि कोणाबर आता कोणाबर पळणार आहे?
पिस्टन घरचं साधी.
कुठला पिस्टन? बर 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 चालेल. बघा गावठी धमाका इथं आला ना. अं, बैल गावठी घरचा आहे, परंतु अकरा हजार रुपये प्रवेश बी करून इथं आले, त्यांना बी जिगर लागते. किती किलोमीटर वरून आलाय काय? चारशे किलोमीटर वरून आलाय. बघा नाद लागतो, नादाशिवाय कुठली गोष्ट होत नाही. चला धन्यवाद. मित्रांनो आज एकावरती एक गावठी धमाका कार्यक्रम आहे. काय नाव आहे दादा?
याचं जेलर भूतनाथ.
भूतनाथ जेलर. हा, आणि कुठून आलाय?
हा हा आम्ही परभणी.
परभणीहून. काय तिकडं फायनल वगैरे?
हा, तिकडं आम्ही सेकंड मध्ये खेळतो.
सेकंद मध्ये नंबर झालेत.
हा हा नंबर गेलेली.
आज काय कुणाबर आहे, कुठल्या बैलावर?
आज इकडलाच आहे चिक्या नावाचा.
चिके नावाचा आहे.
हा, दुसऱ्यामध्ये.
बर बर बर, दुसऱ्यामध्ये. नक्कीच बघा मित्रांनो. आणि किती लांबून, किती किलोमीटरवरून आलाय?
हम्म, साडेचारशे असं.
साडेचारशे किलोमीटरवरून आलेत. आणि इथं पण बघा, बघू शकताय नेट बीट मारलंय, आता बाहेर काढलाय उन्हाला मस्त पैकी. काय नाव आहे दादा? सर्जा. आणि कुठून आलाय? नांदेड. नांदेडवरून आलेत सर्जा आहे. आणि काय तिकडं कुठल्या रेसला पळतो? बघा शंकरपटात बी पळतोय, इकडं तीन फेऱ्याला पळतोय असा अ, बैल आहे. आणि नांदेडवरून आलेले आहेत. आणखीन भरपूर बैल आहेत. आत्ताच अ, आजच मैदान असल्या सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेले. इकडे बघा कसा आहे देखना. काय नाव आहे? तुफान. आत्ताच फायनल केलेला दिसतोय, नंबर आहे अंगावरती. आणि कुठून आलाय?
परभणी.
परभणी.
हा.
आणि तुफान काय कशात आता नंबर केलाय फायनल जर?
अं, हे बीडला मैदान होता, तिथं केलाय.
हा हा, किती नंबर झाला तिथं?
तिथे चार नंबर झाला.
चार नंबर झालाय. आणि अजून कसे किती फायनल आहे त्याचे पहिले?
हा, पहिले भरपूर फायनल आहेत.
हा,
शंकरपटामध्ये फुल चालतो.
बर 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 बर.
हा.
हम्म. बघा शंकरपटामध्ये चांगला चालतोय बैल, बांधलाय एकदम निवांत मध्ये खायचं काम चालू आहे. आटका बैल आहे परंतु ठेवलाय मालकानं जबरदस्त. आता ह्याच्यात येईल सगळं व्हिडिओ. काय नाव आहे? या की इथं जवळ आहे की जरा या. मित्रांनो बघा लक्ष आदत आहे का दुसरा आहे?
आधा ते
आदत कोंडे ठेवलाय कसा बघा, शरीर एसटी बैलाची बघा. आणि काय तिकडं फायनल वगैरे?
पाहिलं नाही आणि जालन्याहून
कुठून आलाय? जालन्याहून आल्यात. आणि कुठला पायरा?
बाहेर आहे.
पर हा पाठीमाग आपण बघितला आता तुफान.
हा, आदात लक्ष आदात मध्ये आदात मध्ये.
आणि हा आदत लक्ष, आदत मध्येच नोंद आहे ना. बघा चांगलं टॉपचं नियोजन आहे. दोन्ही बैल एकसारखी ती एका जीवाची आहेत. इकडं बघू शकताय या की पाटील, काय नाव आहे
आकाश सोनूने.
आणि बैलाचं?
माईब्या.
बघा महिब्या बघू शकताय. बैल आपण म्हणतो पळत पळत्यात ह्यांच्या भागातली. गाव कुठून?
जालना, वखारी वडगाव.
आपण म्हणतो जालना किंवा त्या वरच्या विदर्भ भागातली बैल पळतात, परंतु ठेवतात बी मालक तसे. अं, मालकाला पोटाला खायला नसलं तरी बैलाला काय कमी पडून देणार नाहीत. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून अशा बैल ठेवलेला आहे. चारी बाजून दाखव माहिती. आणि काय फायनल वगैरे झाले तिकडं आपले दादा?
आपल्या शंकरपटात फायनल झालेलं आहे.
शंकरपटात झालेले आहेत.
हो.
आणि आदतच आहे ना अजून?
आदत आदत.
आणि आता कुठल्या बैला बरं?
हाय टॉपचं नियोजन.
बर बर बर.
हो.
टॉपचं नियोजन हाय म्हटलं आणि ज्यानं पायरा नाही सांगितलं की तो लय मुरलेला माणूस आहे, त्यांना ठेवायचं. <laughs> चला शुभेच्छा तुम्हाला. इकडं बघा देशी जुगाड चालू इकडं, रोटी बिटी बनवायचं आणि बाहेरचं खाण्यापेक्षाही असं एकदम मस्त पैकी कार्यक्रम चाललेला आहे. कुठून आल्यात? जालना. कुठला बैल आणलाय?
बादशाह.
कुठे?
ते गावी.
बघा बादशाह आणलेला आहे, त्यांचं काम चालू आहे. मी बैल दाखवतो तुम्हाला, बघू शकताय जालन्यावरून आलेला. आणि बैल खरोखरच सांभाळतात. बघितलं तर नुसतं म्हणजे अं, बघतच राहावं अशी बैल असते ती. बादशाह नाव आहे.
बादशाह नाव.
किती फायनल झाले काय?
फायनल शंकरपटात झालेत पन्नास.
पन्नास फायनल झाले.
हम्म आणि तीन फेऱ्या मैदानात सहा.
आता काय चौसा आहे का दुसरा?
चौसा.
चौसा आहे. बघा बादशाह. आणि तो पलीकडचा इकडं पाठीमागं बघा, अं, इकडं दाखवा, पाठीमागं बघू शकताय तुम्ही, सिंगम आहे.
शिंगम.
हीच पाहणार आहे का गाडी? हम्म अलग अलग पायर आहे. हे हे काय दुसरा आहे का?
नाही, हे बी चौसा.
चौसा आहे. बर बर बर, चालेल. इथं पण बघू शकताय मित्रांनो, अजून एक बैल बांधलेला आहे. मालक नाही. नाळ. आणि काय किती फायनल वगैरे तिकडे पळतोय?
तिकडे बरेच अं, चार पाच फायनल करेल त्यांनी.
हा हा हा.
हा.
आणि हा आदत बच्चा तुमचाच आहे?
हा हो, हे स्वतःच आहे शंभू.
काय नाव आहे याचं? हीच पाहणार आहे का गाडी?
नाही नाही, तो आ, दोन्ही पण आदत, ह्यो आदत आणि तो आदत, ब- पैरे एक.
हा पण आदतच आहे, वाटत नाही हो.
नाही नाही, आदतच आहे अजून.
हा हा, ठेवलाय चांगला, जपावं लागतंय मित्रांनो तवा अं, अशा पद्धतीनं बघा आदत आहे, पण असं वाटतोय दुसरा चौसा असल्यागत.
हा. हो. नाही नाही, आदत.
पुन्हा कुठं पायरा कुठलं इकडच्या भागात आहे?
नाही, आमच्या संभाजीनगरचाच.
बर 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 बर.
हा.
हम्म, चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म, हा हा.
पाणी आंघोळ करायला तापवायचं चाललं का बैलांना?
बैलाला.
बघा तिथे दाखवा खाली. बैलांना गरम पाण्यानं आंघोळ घालाय. मालकानं गार पाण्यानं केली असेल पण बैलाला गरम घालतात, तेव्हा बैल पळतात. हा ही कुठले आहेत दोन? हा, काय नाव आहे त्यांचं? हा
यूट्यूब पर देख, हमारा नाम आ रहा है संभाजीनगर का.
हा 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 बर बर.
इधर देख लाईव्ह.
हा विराट आहे का?
हा विराट.
हा, तो दाखवला मी. हा विराट आहे मी- मित्रांनो बसलेला. का घेतली की आता आलो तिथं. हा, पोरं होती की लय, पाच सहा जण होते. हा घेत हा घेत. बघा. नमस्ते, कुठनं आलाय काय?
तो संभाजीनगरचा आहे.
आणि काय नाव? विराट.
विराट.
बसले वाटत होता एवढूसा, पण कसा ठेवलाय बघा.
हा,
काय तिकडं फायनल बिनल?
फायनल केलेलं आहे आम्ही तिकडे, भरपूर फायनल केलं.
हा
आता दुसरा लावेल आहे त्याला.
हा, आता दुसऱ्यात पाहणार का?
शेख हा दुसऱ्यात पण तो पलीकडे आहे का ते सो आपला अर्जुन आणि विराट ही गाडी पाहणार आहे.
हा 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 अर्जुन आणि विराट पाहणार.
ते दुसरा हा ही बैल.
आणि ह्यो चौसा आहे का?
हा चौसा आहे.
बर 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 बर.
त्याला बैल जोडीत लागत नाही संभाजीनगरला.
हा, जोडच लागत नाही.
आमच्या तिकडं
जोडत नाही नुसतं लखन लखन सांगतो पण जोडत नाही.
होय होय.
हो.
मित्रांनो बघा, जोड लागत नाही. कुठल्या कुठल्या पाळा आहे बैलात मोठ्या तुमच्याकडं?
आमच्याकडं आम्ही सर्जा, कृष्णा हे बैलात पळेल त्याला.
हम्म. हा हम्म.
तिथं पुण्याला आलो पण आमचं आम्हाला काही नाव
आणि ते बादल आम्ही शेकन श- शंकरपट राहतो का, ते बादल संघ पळेल त्याला.
हा हा बर बर
हा, देवा देवा म्हणून तिकडे टेंभुर्णीचा त्या संघ पळेल त्याला पेरा.
कोणाच्या असं मागं राहत नाही, पुढंच राहत. असं मागं कधीच राहिलं नाही तो.
बर बर. बघा, प्रत्येक मैदानात अं, कुठल्याच बैलाला कमी पडला नाही असं काकांना म्हणायचंय. आणि जबरदस्त पळतोय. उद्या आपल्याला पळ किती ग- गट नाहीत निघाले अजून, गटात समजेल आपल्याला किती निघालाय.